माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांनी नगरच्या समाजकारण, शिक्षण, आरोग्य सेवांसह जिल्ह्याच्या कृषी, पाणी प्रश्नांसाठी महत्त्वपूर्ण असे योगदान दिलेले आहे. नगर तालुक्यातील दुष्काळ हटवण्यासाठी पाझर तलावांचे त्यांनी उभारलेले विक्रमी जाळे आणि रोजगार हमी योजनेतून केलेली कामे आजही आदर्शवत अशी आहेत. नगरच्या या भूमिपुत्रामुळे राज्यातील शेतकऱ्यांची कामधेनू असलेले वाशी मार्केट तीनशे एकरच्या भव्य जागेत आज दिमाखदारपणे उभे आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुले डॉक्टर व्हावी यासाठी त्यांनी पाहिलेले स्वप्न आणि म्हस्के परिवाराने या स्वप्नपूर्तीसाठी केलेले प्रयत्न आणि पराकाष्ठा कौतुकास पात्र असून काकासाहेब म्हस्के यांचे कार्य दीपस्तंभासारखे असल्याचे प्रतिपादन आळंदी येथील हरिभक्तपरायण डॉक्टर नारायण महाराज जाधव यांनी केले. कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या वतीने स्मृती पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त परायण जाधव अध्यक्षीय भाषणात बोलत होते. या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के, विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के, विश्वस्त डॉक्टर अभितेज म्हस्के, विश्वस्त डॉक्टर दीप्ती ठाकरे, संस्थेचे सीईओ आर्किटेक्चर समीर ठाकरे, प्राचार्य डॉक्टर अनुराधा पाटणकर, प्राचार्य नितीन ठुबे, प्राचार्य अजित चवरदार आदी उपस्थित होते.
काही कारण नाही. डायबिटीसला औषधं घेतले पाहिजेत, नाही औषधाने कंट्रोल झालं तर इंजेक्शन घेतलं पाहिजे, पण एनी how sugar control ठेवणं महत्त्वाचं असतं. त्याप्रमाणे नारायण महाराज या ठिकाणी आले, त्यांचं मी संस्थेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये त्रिमूर्ती सेंटर नेवासा फाटा आमच्याकडे साहेबराव वेगळ्या अर्थाने चर्चेला जातो, पण त्या ठिकाणी तीनशे एकरमध्ये आपण जे भव्य शैक्षणिक संकुल उभं केलं आहे त्यामध्ये आपण मुलामुलींना सर्व प्रकारचं शिक्षण, शारीरिक, सैनिकी, स्व स्वसंरक्षणार्थ आणि A P S C, U P S C जवळजवळ नऊ हजार मुली साहेबरावच्या हॉस्टेलमध्ये राहत आहेत. आजपर्यंत साहेबरावचे जे काम आहे ते आकाशाला गवसणी घालणार आहे, परंतु साहेबरावांना त्या कामामुळं इतर ठिकाणी वेळ देता येत नाही. डॉक्टर हबीब शेख मला वाटतं नारायणच्या मागे पुढेच असेल, मग त्या मुलाचा दवाखान्याचं उद्घाटन मीच केलं.
ब्राह्मणवाडा आणि त्यावेळेला मला वाटतं गोटा बेलापूर. तर आजही हबीब राहतो आळेफाट्याला, पण प्रॅक्टिस करायला तो ब्राह्मणवाड्यात जातो. गोरगरिबांनी जे पैसे दिले त्याच्यामध्ये समाधान मानतो. म्हणून हबीब मामा, डॉक्टर हबीब मामा तिथं पॉप्युलर आहेत. त्याच्या ह्या कार्याचा म्हणजे आजकाल आम्ही पाहतो की डॉक्टर अविनाश मोरे पण आले आहेत. ते वैद्यकीय शास्त्रामध्ये मार्केटिंग आणि सुरभी हॉटेलच्या नावासारखं हॉटेल काढून त्या ठिकाणी शिक्षण विद्यार्थी वैद्यकीय ट्रीटमेंट घेताना किती अडवणूक होते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु कमी पैशामध्ये वैद्यकीय सेवा देणं हे कमीपणाचं नसून याचा फार मोठा लाभ पुढच्या लाँग रन त्याचा फायदा होतो. ते हबीबनी ओळख.
उत्पादन करणाऱ्या जे काही व्यक्तिमत्व आहेत त्यांचं हे सत्काराचं निमित्त आहे आणि या निमित्ताने या ठिकाणी समाजामध्ये हे आदर्श जे आहेत ते आदर्शाचं स्थापना केली जाते. त्यामुळे ह्या प्रसंगाचं अतिशय औचित्य आहे. तसं पाहिलं तर हा हा जो सोहळा आहे हा फार अल्प प्रमाणात संपन्न होत आहे, परंतु या ठिकाणी दीपकलिका धाकुटी बहु तेजाते प्रगटी तैशी सद्बुद्धी थेकुटी म्हणू नये. दिवा लहान असतो पण त्याचा प्रकाश घरभर पडतो. त्याप्रमाणे हा कार्यक्रम या अल्प स्थानामध्ये जरी या ठिकाणी होत असला तरी याच्या ज्या काही विचारधारा आहेत त्या विचारधारा सर्वत्र प्रसृत होतील अशा प्रकारची ह्या कार्यक्रमाची योग्यता आहे. या ठिकाणी आज खरं जर पाहिलं तर ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्या सत्कार सत्कार सत्कारणीय व्यक्ती ज्या आहेत तर त्या अत्यंत योग्य किंवा उचित अशा प्रकारच्या आहेत. त्यामध्ये पहिला जो पुरस्कार दिला गेला शिक्षणभूषण, ते तर त्यांचं जीवनाचं स्वतः केलेलं आत्मनिवेदन आणि त्यांच्या संबंधाने सरांनी किंवा मॅडमनी केलेलं जे निवेदन त्याच्यावरून ते संपूर्ण समाजाचा हृदय सम्राट होण्याची योग्यता त्यांच्या ठिकाणी आहे. या ठिकाणी आप आमचे असणारे हरिभक्तपरायण श्रीमान साहेबराव घाडगे पाटील यांनी आपलं जीवन ज्या शैक्षणिक क्षेत्रात समर्पण केलेलं आहे आणि विशेषतः मा मूळ वैदिक सनातन परंपरेची गुरुकुल परंपरा त्याचं पुन्हा एकदा त्याच्यामध्ये परत आपल्याला परत आपल्या घरी किंवा मूळ परंपरेकडे वळण्यासाठी टाकलेलं हे अत्यंत महान अशा प्रकारचं पाऊल आहे आणि त्यामुळं आपल्या संस्कृतीचं आणि खऱ्या अर्थाने सनातन परंपरेचं रक्षण होईल अशा प्रकारच्या योजना त्यांच्या बुद्धीमध्ये निश्चित स्फुरण व्हावा व्हाव्यात अशी संत सम्राट माऊलींच्या चरणी त्यांच्या सत्तेतून प्रार्थना करीत आहे. यानंतर आरोग्यभूषण म्हणून असणारे डॉक्टर हबीब शेख हे आमचे म्हणजे आम आमची जेवढी भावंड आहेत त्या भावंडामध्ये ते आमचे एक भावंड आहे अशी आमची शाळेपासूनच सुरुवात आहे. आमच्या आईला रक्त लागत होतं तर त्यांनी पुण्यातून एक बाटली आणि दुसरी राहुरीमधून एक सहा तासाच्या आत उपलब्ध केली, नाहीतर आमच्या आईचे प्राणसुद्धा वाचले नसते. अशा अनेक घटना आहेत, काही चांगल्या आहेत, काही वाईट आहेत, त्या या ठिकाणी वर्णन करत नाही. त्याबद्दल आम्ही ज्याला म्हणतात की अनाथानाम रोगिणाम यस्तू पुत्रवत समुपाचरे, आमच्या आयुर्वेदमध्ये सांगितलेलं आहे की खरा वैद्य किंवा डॉक्टर कोणाला म्हणायचं, एकतर डॉक्टर शब्दाचा अर्थ आहे तत्वज्ञ किंवा तत्वज्ञ संत, परंतु वैद्यकाची व्याख्या करताना चरकाचार्यांनी अनाथ असणारे जे रोगी आहेत त्यांना जो आपल्या पुत्राप्रमाणे मानतो त्याला वैद्य म्हणतात. आणि याशिवाय असं सांगितलं की व्याधीनाम सम्यक अनुज्ञाता स भिषक शब्द मास्नुते, ज्याला व्याधीचं ज्ञान आहे, अंतःकरणात तुमची दया असून चालत नाही, तर त्या ठिकाणी त्या वैद्यकीय क्षेत्रातलं ज्ञानही असलं पाहिजे. आमच्या हबीब ह्या दोन्ही लक्षणांनी युक्त असल्यामुळं खऱ्या अर्थाने तो वैद्य या संज्ञेला पात्र आहे. आमच्या ज्या काही पूर्वीच्या एकमेकाच्या बरोबर राहताना आम्ही चोवीस तास बरोबर राहिलेलो आहे, त्यामुळं त्यांच्या जीवनाची जी काही विचारधारा आहे ती माझ्या एकदम हृदयामध्ये कायमचीच कोरून गेलेली आहे. स संपर्क कमी असला तर हृदया हृदय एक झाले, हे हृदयचे ते हृदय घातले, अशा प्रकारचं शरीर दोन पण आत्मा तर एक आहे, पण मन कसं एक असावं हे आम्ही आमच्या एकमेकाच्या सहवासामध्ये या सुखाचा अतीव भोग घेतलेला आहे. तेव्हा त्यांनाही या ठिकाणी ही जी उपजला भावो तुमचे कृपे सिद्धी जावं, आजही या वयामध्ये चाळीस वर्षानंतरही तीच प्रेरणा राहते. याचाच अर्थ भगवान माऊलींची त्यांच्यावर अपार कृपा आहे. आणि समाजभूषण असणारे भाऊसाहेब उडानशेवे हे.
माझं भाषण काही फार लांबणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. तर पत्रकारितेत सुरुवात करतानाच मला काकासाहेब म्हस्के यांच्या जीवन कार्याची ओळख पटली, दिसली, त्यांच्या कार्याची महती मला जाणवली. शेती, माती आणि ग्रामीण जीवन यांच्याशी निगडीत त्यांचं काम होतं. जसजशी माझी पत्रकारितेत मी काम करत गेलो तशी त्यांच्या कार्याची महती मला जाणवत गेली.
तोच वारसा डॉक्टर सुभाष म्हस्के पुढं चालवत आहेत. ग्रामीण आरोग्य, शेती, शेतकरी यांचे जीवनमान उंच व्हावे याच्यासाठी ते जे काम करतात आणि अशा संस्थेकडनं आपला गौरव व्हावा हे खरंच म्हणजे भाग्याचं लक्षण आहे. त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. त्यांनी अशीच जे समाजासाठी थोडंफार काम करू शकतात त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकावी. या कौतुकाच्या थापेने आम्हाला प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे कामाची ऊर्जा मिळते. त्यांनी जे आमच्या कामाची दखल घेऊन आमच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तर शेती आधुनिकता आपण जसं म्हणतो की शेतीला आधुनिकतेची पण साथ पाहिजे, तर तिथे बैलांच्या जागेवर ट्रॅक्टर आलेले आहेत. तर ट्रॅक्टर आल्यानंतर जे बैल आपण त्या ठिकाणी शेतीत उत्पन्न होतो त्याचा काय उपयोग केला पाहिजे, तर ते रेसिंग करता उपयोग केला जातो, प्रदर्शनाकरता केला जातो, ब्रीडिंग करता केला जातो. तर त्याच्याकरता खूप मोलाचं ज्यांनी योगदान दिलंय त्यांच्या आयुष्यातले त्यांनी अकरा वर्ष सुप्रीम कोर्टाच्या पर्यंत ज्यांनी मजल मारली त्यांचा एक ग्रुप होता. आज प्रत्येक क्षेत्रात राजकारणी लोकांचा पाठबळ असतो, थोडाफार साथ असतो, पण ॲक्च्युअल फील्डवर जाऊन जे काम करणारे लोक असतात त्याच्यापैकी एक संदीप बोधगे की जे आज या ठिकाणी भारताचं त्या संघटनेचं नेतृत्व करतात. त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र अभिजितजी.